2025चा शेवटचा टप्पा अनेक राशींना हलकासा परिणाम देतो, पण कन्या राशीसाठी मात्र ही अमावस्या एक जबरदस्त ऊर्जा बदल घेऊन येते. संपूर्ण वर्षभर ज्या गोष्टी तुम्हाला मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक पातळीवर थकवत होत्या, जणू अंधारात अडकवून ठेवल्या होत्या, त्याचं साम्राज्य आता संपणार आहे. अमावस्येचा हा क्षण तुमच्या जन्मकुंडलीत एक अशा दाराची किल्ली बनून येतो, जे दार अनेक वर्षापासून बंद होतं. कन्या राशीचा स्वभाव म्हणजे शिस्त, कष्ट, प्रामाणिकपणा आणि प्रत्येक गोष्ट निसटपणे करण्याची वृत्ती. पण 2025मध्ये नशिबाने वारंवार तुमची परीक्षा घेतली. प्रयत्नांमध्ये अडथळे जास्त आले, ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच कधीकधी मन दुखावलं. अपेक्षित फळ वेळेवर मिळालंच नाही. पण आता वेळ बदलणार आहे. शेवटच्या अमावस्येनंतर प्रकृतीच्या ग्रहांचे आणि समयचक्राचे 3 प्रभाव तुमच्या जीवनात असे बदल घडवणार आहेत की तुम्हाला स्वतःलाही विश्वास बसणार नाही. ही फक्त सकारात्मक घटना नाहीत, या घटना तुमच्या आयुष्याला नव्या उंचीवर नेणाऱ्या, अंगावर काटा आणणाऱ्या, भविष्य उजळवणाऱ्या मोठ्या संधी ठरणार आहेत. या लेखात आपण त्या 3 धक्कादायक पण पूर्णतः सकारात्मक घटनांचा सविस्तर उलगडा करणार आहोत, ज्या 2025च्या शेवटच्या अमावस्येनंतर कन्या राशीवाल्यांना जीवनात झपाट्याने घडवणार आहेत. तुम्ही जर कन्या राशीचे असाल तर पुढील काही मिनिटं तुम्ही जे ऐकणार आहात ती तुमच्या येणाऱ्या जीवनाचा आरसा ठरेल. पहिली धक्कादायक घटना आहे जुने कर्ज, अडथळे आणि मानसिक भार अचानक दूर होणे. अमावस्येनंतर कन्या राशीवरून चाललेला शनीचा दडपणारा प्रभाव हळूहळू शिथिल होऊ लागतो. 2025मध्ये तुम्ही जितकं संघर्ष केलात तितकाच मोठा उत्थान या टप्प्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना अनेक वर्षापासून कर्जाचा भार होता, आर्थिक अडथळे होते, पैशांचे बेत चुकत होते किंवा अचानक खर्च वाढत होते, त्यांच्यासाठी ही अमावस्या टप्पा वळण ठरेल. अचानक अडकलेली रक्कम मिळणे, जुनी देणी परत मिळणे, नकार आलेली कागदपत्रे मंजूर होणे किंवा सरकारी लाभ अचानक मिळणे, अशा गोष्टी काही दिवसांतच घडू शकतात. याचबरोबर मानसिक ताण, अस्थिरता, नाती तुटण्याची भीती, घरातील जबाबदाऱ्यांचे ओझे एका क्षणी हलके होईल. जवळजवळ 15 दिवसांच्या आत तुमच्या मनात एक नवा आत्मविश्वास जागा होईल. जणू कोणीतरी आतून तुम्हाला वर उचलत आहे. ही ऊर्जा स्थिर, शांत आणि निर्णायक आहे. ज्यांचे मन वारंवार विचलित होत होते त्यांना अचानक स्थिरता लाभेल. दुसरी धक्कादायक घटना आहे करिअरमध्ये एक मोठा टप्पा, अनपेक्षित संधी. कन्या राशीवर बुधाचा प्रभाव मोठा असल्याने अमावस्येनंतर बुध तुम्हाला करिअरमध्ये अनपेक्षित वळण देईल. जिथे तुम्हाला वाटत होते की काही बदल नाही, इथून काही मार्ग नाही, तिथूनच एक नवीन वाट उघडेल. ही घटना 3 प्रकारे प्रकट होते. नंबर 1 आहे जुनी नाकारलेली संधी पुन्हा मिळणे. ज्यांनी काही महिन्यांपूर्वी नोकरीसाठी, बढतीसाठी किंवा परदेशातील संधीसाठी अर्ज केले होते आणि उत्तर आले नव्हते किंवा नकार मिळाला होता, तीच संधी अचानक तुमच्याकडे परत येईल. नंबर 2 आहे वरिष्ठांकडून अचानक प्रशंसा किंवा बढती. अमावस्येनंतर तुमचे नाव अचानक वरच्या स्तरावर पोहोचते आहे. मागे केलेल्या कामाचा परिणाम आता दिसणार आहे. नंबर 3 आहे लहान कामातून मोठा फायदा. एखादा छोटा प्रोजेक्ट, छोटा प्रयत्न किंवा ज्या गोष्टीवर तुम्ही फार अपेक्षा ठेवली नव्हती तीच गोष्ट तुमच्या भविष्यातील प्रगतीचे मोठे दार उघडेल. ही घटना इतकी अचानक घडेल की तुम्हाला स्वतःलाही क्षणभर विश्वास बसणार नाही. पण हा काळ तुमच्यासाठीच आहे. अमावस्येनंतर तुमच्या करिअरचा ग्राफ थेट वर जाणार आहे. तिसरी धक्कादायक घटना आहे नात्यांमध्ये सुख, शांती आणि मनशांतीचा पुनर्जन्म. कन्या राशीचे लोक मनाने अतिशय संवेदनशील आणि भावनिक असतात, पण भावना व्यक्त करण्यात ते कमी पडतात. 2025ची शेवट अमावस्या या भाग्यात एक मोठा बदल घेऊन येते. नात्यांमध्ये चाललेली तणावाची स्थिती, गैरसमज आणि अंतर अचानक संपताना दिसतील. ज्यांना वाटत होतं की नात्यात आता काहीच उरलं नाही, त्यांच्यासाठी ब्रह्मांडाने एका नव्या अध्यायाची तयारी केली आहे. हे काही स्वरूपात घडू शकते. जुन्या व्यक्तीकडून दिलगिरी व्यक्त करणारा अनपेक्षित संदेश, तुटलेली नाती पुन्हा जुळण्याची संधी, प्रेमसंबंधात गंभीर टप्प्याला जाण्याचा निर्णय, घरातील वातावरण अचानक शांतता, आदर आणि सहकार्य वाढणे. अमावस्येनंतर चंद्राची नवीन ऊर्जा तुमच्या भावनिक जीवनातील स्थिर आणि मजबूत करणार आहे. जिथे तुम्ही एकटे वाटत होता तिथे आता तुम्हाला आधार मिळेल. जिथे तुम्हाला गैरसमजांनी त्रास दिला तिथे आता समजून घेण्याची शक्ती मिळेल. ही घटना तुमच्या जीवनाचा सर्वात सुंदर भाग ठरेल, कारण मन शांती मिळाल्यावरच बाकी सगळ्या गोष्टी सोप्या होतात. 2025ची शेवटची अमावस्या कन्या राशीसाठी एक अलौकिक परिवर्तनाची सुरुवात आहे. ही फक्त 3 घटनांची गोष्ट नाही, हा तुमच्या संपूर्ण जीवन प्रवाहाला दिशा देणारा अध्याय आहे. या तीनही घटनांचा केंद्रबिंदू एकच आहे. तुमच्यावर दीर्घकाळापासून असलेले सावट आता दूर होत आहे. जे तुमच्या जीवनात रुजत होतं ते आता फुलू लागलं आहे. पहिल्या घटनांमध्ये तुम्ही मानसिक, आर्थिक आणि कर्मसंबंधित अडथळ्यांपासून मुक्त होणार आहात. दुसऱ्या घटनांमध्ये करिअरच्या दिशेने तुम्हाला अशी संधी मिळणार आहे जी अनेक वर्षांच्या मेहनतीचं उत्तर ठरेल. आणि तिसऱ्या घटनांमध्ये तुमचं भावनिक जीवन स्थिर, सुरक्षित आणि आनंदी होणार आहे. हा काळ तुम्हाला शिकवण देतो की कधीकधी अंधारात प्रवेश करणे हे प्रकाशापर्यंत पोहोचण्याचं साधन आहे. तुमच्या कष्टांची, सहनशक्तीची आणि प्रामाणिकतेची परीक्षा आता संपली आहे. ब्रह्मांडाने तुमच्यासाठी नवीन अध्याय लिहायला सुरुवात केली आहे. कन्या राशीसाठी येणारे महिने फक्त आशेचे नाहीत, ते निर्णात्मक आशीर्वादासारखे आणि जीवन बदलणारे असतील. ही अमावस्या तुमच्या नियतीला नवीन सूर्योदय आहे. हेच त्यांचं स्वतःचं जीवन उलगडण्याचा प्रवास आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.